त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. पत्रकारांना ऑफिसमध्ये घुसून मारहाण केल्याप्रकरणी राहुल जाधव व सुनील पवार हे अटकेत आहेत, तर सागर चोथे व विनोद सावंत हे फरारी आहेत. सदर गुन्ह्याचा पोलीस कसून तपास करीत असताना आणखी दोन आरोपी यामध्ये असल्याचे निष्पन्न झाले असून पोलिसांनी अभिषेक आदाटे व सचिन तावरे या दोघांना तपासकामी अटक केली आहे. या गुन्ह्यातील आरोपींना सोळा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून पोलिसांनी फरारी आरोपींना लवकरच अटक करण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू ठेवले आहेत. दिनांक तेरा रोजी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून शहरातून रूट मार्च काढला होता. Vita शहर हे अंमली पदार्थांचे आगार बनले असून पोलीस अलर्ट मोडवर आले आहेत. न्यायालयामध्ये आरोपींना दोन वेळा पोलीस कोठडी मिळाल्याने हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याचे सिद्ध झाले आहे. Vita पोलिसांनीही गुंडगिरी व नशेखोरी विरोधात जोरदार मोहीम सुरू केली असून पोलीस अलर्ट मोडवर आले आहेत. Vita शहर हे शांत शहर म्हणून ओळखले जात असताना गेल्या काही महिन्यापासून गुंडगिरी व नशेखोरीने डोके वर काढले आहे. त्यामुळे कुठे गुंडगिरी व नशेखोरी दिसून आली तर नागरिकांनी पोलिसांना सूचना द्याव्यात असे आवाहन पोलिसांनी केले असून आता या गुन्ह्यातील फरारी आरोपी कधी सापडतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.